श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की नारायण नागबली हा विधी कसा करावा, कोठे करावा आणि हा विधी केल्यास आपल्याला काय फायदे होतात याबद्दलची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नारायण नागबली हा विधी कुठे करायचा असतो? नारायण नागबली या विधीसाठी आपणास 3 दिवस त्र्यंबकेश्वरी राहावे लागते आणि या 3 दिवसामध्ये हा विधी त्र्यंबकेश्वरला संपन्न होतो. हा विधी कोणी करावा? तर आईवडील हयात असतानासुद्धा हा विधी करता येतो. हा विधी करण्यासाठी तुम्ही जर का अविवाहित असाल तर एकट्याने पूजेस बसले तरी चालते, पण विवाहित असाल तर पतीपत्नीने पूजेस बसणे जरुरी असते. पण याचा फक्त एक गोष्ट अशी आहे की एकटी मुलगी किंवा एकटी स्त्री या पूजेमध्ये बसू शकत नाही आणि या पूजेचा लाभ ती स्त्री घेऊ शकत नाही, कारण नारायण नागबली हे विधी काम्य आहेत. यातून फलप्राप्ती व्हावी असे वाटत असल्यास शक्यतोवर जोडीनेच या विधीसाठी बसावे आणि या विधीमुळे अनेक फायदे आपल्याला होतात. जसे की या विधीमुळे अदृश्य रूपाने उत्पन्न झालेली प्रेतपीडा, पिशाचपीडा, कालसर्पयोग, पितृशाप यामध्ये होणारे उपद्रव नाहीसे होतात. पुत्र संतती होते. शारीरिक पीडा, संततीला होणारी पीडा दूर होऊन पीडा निरसनार्थ, संतती प्राप्तीसाठी, सुखप्राप्तीसाठी आणि आरोग्य प्राप्तीसाठी हा विधी करतात आणि हे सर्व फायदे यामध्ये होतात. एवढेच नव्हे तर उद्योग व्यवसायात येणारे अपयश दूर होते. एखाद्याच्या विवाहामध्ये अनेक अडचणी येत असल्यास त्या अडचणीसुद्धा या विधीमुळे दूर होतात. कुटुंबामध्ये होणारे कलह दूर होतात. एकूण काय तर सर्व दोष नाहीसे होऊन सुखप्राप्तीसाठी हा विधी करण्यात येतो. आता बऱ्याच लोकांना हा विधी कसा करावा, कोठे करावा याबद्दलची माहिती नसते, म्हणून याबद्दलची सर्व माहिती घेण्यासाठी तुम्ही श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये चौकशी करावी. केंद्रामार्फत अनेक वेळा दरवर्षी अनेक जोडपे या विधीसाठी पाठवले जातात आणि केंद्रामार्फतच त्यांची तिथे व्यवस्था होते. म्हणजेच त्र्यंबकेश्वरला राहण्याची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था, तसेच बुकिंग वगैरे सगळ्याची व्यवस्था श्री स्वामी समर्थ केंद्रामार्फत होते. हा विधी केल्यानंतर आपल्याला कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची आहे तर 1 वर्ष झाल्याशिवाय दुसऱ्यांदा हा विधी करू नये, कारण त्याचे पूर्ण फळ मिळत नसते. आपण परत जाताना कधीही कुणाही नातेवाईकाकडे न जाता सरळ आपल्या स्वगृही जावे. तसेच 1.25 महिना कुणाकडेही परान्न घेऊ नये.
तशीच वेळ आल्यास त्याला त्या अन्नाचे पैसे द्यावे. पण शक्यतोवर कुणाच्याच घरी सव्वा महिना परान्न घेऊ नये, आपल्याच घरी जेवण करावे. कारण असे झाल्यास आपण जो नारायण नागबली हा विधी करतो त्याचे सर्व पुण्यफळ आपल्याला जो अन्न प्रदान करतो, जो अन्न देतो त्याला जाते. म्हणूनच नारायण नागबली हा विधी करताना या गोष्टीची काळजी घेणे आवश्यक आहे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण नारायण नागबली हा विधी कसा करावा, कोणी करावा आणि कुठे करावा, तसेच त्याचे फायदे काय आहेत या सर्वांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघितली. ते माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.